विद्यार्थी मित्र, आज आषाढी वारीच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाचा औचित्य साधून आज आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा करक नंबर एक या शाळेच्या वतीनं वारीचं आयोजन म्हणजेच दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ही दिंडी आज आम्ही इथं घेऊन आलेलो आहोत. अर्जुना विकास मंडळ पांगरी खुर्द पुनर्वसन क्रमांक दोन या ठिकाणी अत्यंत देखणं असणारे हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि या मंदिर परिसरात भक्तिभावानं सेवा करत असणारे सगळे तुमच्यासारखे आज वारकरी माऊली आम्हाला भेटल्या, हे खरं तर शाळेचं आमचं भाग्य आहे. आजच्या या दिंडीच्या निमित्तानं आमच्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख आदरणीय खानविलकर सर उपस्थित आहेत आणि पाचरवरून आमचे ग्रामस्थ पालक हे देखील उपस्थित आहेत. खरं तर तुमच्या सगळ्यांचा उत्साह पाहून आम्हा शिक्षकांचा, विद्यार्थ्यांचा उत्साह वाढीस लागलेला आहे आणि वारी हेच शिकवते. वारीतून आपण काय घ्यायचं तर हेच घ्यायचं. पंढरीचा पांडुरंग उभ्या अख्ख्या महाराष्ट्राची माऊली नाही तर अख्ख्या जगाची माऊली. फक्त एकमेव असा हा देव असेल की त्याला माऊली म्हणून म्हटलं जातं. माऊली म्हणजे आई आणि अशा आईची उपमा परमेश्वराला सगळीकडे जाता येईना म्हणून परमेश्वरानं आई निर्माण केली आणि या विठ्ठलामध्ये आपल्याला आई दिसते. आईच का दिसते तर आई सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण करत असते. आई म्हणजे कल्पतरू, आई म्हणजे कामधेनू. आपली जी इच्छा असेल ती सगळी पूर्ण करणारी एकमेव शक्ती म्हणजे ती आई आणि म्हणून या पांडुरंगाला माऊली म्हटलं जातं. आज दिंडी निघाली, आज पायी वाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या आषाढी वारी असेल, कार्तिकी वारी असेल, अन्य वारी असेल तर त्यावेळेला पायी दिंड्या जातात. पण हा पांडुरंग हा विठ्ठल कधी असं म्हणत नाही की माझ्या दिंडीला फक्त श्रीमंतांनीच यावं, गरिबांनी यायचं नाही, असं कधीच म्हणत नाही. लुळा पांगळा आहे त्याने नाही यायचं, धडधाकट माणसाने यावं असंही म्हणत नाही. या विठ्ठलाच्या ठाई फक्त भक्तिभाव आहे. तो भक्तिभाव निर्व्याज आणि निस्वार्थी आहे. पांडुरंग आपल्याला शिकवण देतो, जेका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव देतेची जनावा, असे आपले संत सांगतात. या महाराष्ट्राला संतांची भूमी म्हटलं जातं आणि या संतांच्या भक्तीमध्ये, शिकवणीमध्ये यांच्या मुळाशी, यांच्या पायाशी कोण असेल तर पांडुरंग आहे. आज अख्ख्या जगभर एक वेगळ्या प्रकारचं श्रद्धास्थान असणारी एकमेव देवता म्हणजे पांडुरंगाकडे पाहिलं जातं. पांडुरंगाच्या वारीमध्ये तल्लीन होणारा आमचा वारकरी संप्रदाय आहे. ऊन, वारा, पाऊस काही असो, पण वारीला कधीही अडचणी निर्माण होत नाही, कोणतीही संकट येत नाही. पाऊस धोधो जरी कोसळत असला तर त्या वारीमध्ये पायी दिंडीत चालणारा, तिथपर्यंत भक्तिभावाने जाणारा माणूस आजारी पडत नाही. ही फार मोठी ही वारी पाहून बाहेरच्या देशातल्या लोकांना असं वाटलं की ही पंढरीची वारी म्हणजे नेमकं काय.
तर गेली सत्तेचाळीस वर्ष आपल्या या पंढरीच्या वारीवर अभ्यास करण्यासाठी परदेशातून लोक येतात, ही दिंडी सोहळा अनुभवण्यासाठी येतात आणि त्याच्यामध्ये तल्लीन झालेला जो भक्त बघतात, वारकरी बघतात. आणि त्याच पद्धतीचं शिकागो म्हणजे अमेरिका येतं. अमेरिकेतल्या एका संशोधकाने म्हणजे इकडे ज्या वेळेला दिंडीचा अभ्यास करण्यासाठी ते आले त्यावेळेला त्यांनी हे सगळं बघितलं आणि त्यांना वाटायला लागलं की अमेरिकेमध्ये शिकागोमध्ये आपलंही असं काहीतरी करता यावं. तर आपल्या पांडुरंगाचं मंदिर अमेरिकेत सुद्धा आहे आणि तिथल्या लोकांना एकत्र करून त्या व्यक्तीने सुद्धा असाच दिंडी सोहळा सादर केला जात आहे. त्यांना अप्रूप वाटतं. नऊवारी साडीमध्ये नेसलेली ती स्त्री, तिच्या डोक्यावरती तुळशी, तुळशीचं वृंदावन, गळ्यामध्ये टाळ अडकलेले आमचं वारकरी संप्रदाय, मुखामध्ये संतांनी लिहिलेले सगळे अभंग, त्या अभंगाच्या ठाई असणारी ती शिकवण, हे सगळं बेंबीच्या देठ्यापासून ज्यावेळेला वारकरी हसत गात डोलत हे सगळं म्हणतात त्यावेळेला तहान भूक विसरून जाते. सकाळी चालायला सुरुवात केलेली रात्रीपर्यंत जाणारी लोक चालत पंधरा ते वीस किलोमीटर, पंचवीस तीस किलोमीटर दिवसाच्या दिवसाला अंतर कापत असतात पायी दिंडीतून, पण कुणालाही त्रास होत नाही. हे महात्म्य कशाचं आहे तर त्या पांडुरंगाचं आहे, ह्या भक्तिभावाचं आहे. आणि म्हणून पांडुरंगाची जी शिकवण आहे या वारीच्या निमित्ताने तुम्ही आम्ही काय शिकायचं? जर परमेश्वर आमच्यात भेदाभेद करत नसेल तर तुम्ही आम्ही हाडामासाची माणसं, आम्ही का भेदभाव करावा? आणि म्हणून आपण भेदभाव नाही केला पाहिजे. ही एक चांगली शिकवण ही वारी, ही दिंडी आपल्याला देत असते. आणि हा भक्तिभाव विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागृत व्हावा. दिंडीचं सुख काय असतं हे मुलांनी अनुभवावं. त्यांना पांडुरंगाची भक्ती म्हणजे नेमकं काय, आणि एक दिवस आपण त्याच्यामध्ये तल्लीन झालो तर आपल्या मनामध्ये कोणत्या प्रकारचा फरक पडू शकतो. आज विठ्ठलाच्या भूमिकेत असणारा विद्यार्थी असेल, रुक्मिणीच्या भूमिकेत असणारी विद्यार्थिनी असेल, आज एक दिवस आपण विठ्ठल आणि रुक्मिणी बनलो, हे उभ्या आयुष्यासाठी त्यांना ऊर्जा देणारा हा क्षण आहे. आणि हे सगळं वारकरीच्या भूमिकेतून येणारी ही सगळी विद्यार्थी मंडळी म्हणजे आज वारकरी संप्रदाय पुढे घेऊन जाणारी महाराष्ट्राची ही जी वारकरी संप्रदाय आहे, त्या वारकरी संप्रदायाचं प्रातिनिधिक स्वरूपात आमची ही विद्यार्थी मित्र दिसत आहेत. आणि ह्या दिंडीचं आयोजन या मंदिरामध्ये झालेलं आहे, करणार आहे हे समजल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी, संतोषजी धावडे आपण या मंडळाचे अध्यक्ष आहात, तुमच्या मंडळाला द्यावे तितके आभार थोडेच आहेत, तुमच्या ग्रामस्थांचा आभार म्हणावं तितके थोडेच आहेत. संत कबीर एके ठिकाणी असं म्हणतात, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाये, मैं भी भूखा ना रहूं और साधू न भूखा जाए. परमेश्वरा मला फक्त एवढंच दे की मला माझ्या भूक भागवता यावी, पण माझी भूक भागवता भागवता माझ्या दारात जर कोणी याचक आला तर तो सुद्धा भुकी जाता कामा नये, एवढंच मला दे.
फोडिले भांडार धन्याचा तो माल बी तो हमाल भार वाहे असं म्हणणारे संत तुकाराम. हे सगळं परमेश्वराचंच आहे असं मानतात. मग तुम्ही आम्ही हाडा माणसाची माणसं स्वार्थ बाजूला सारून आपण या वारीतून फक्त एकच भाव शिकूया की आपल्या आजूबाजूच्या परिसरात, आपल्या शेजाऱ्यांच्या मध्ये, आपल्या गावात कसा एकोपा आपल्याला टिकवता येईल, आपल्या मंडळामध्ये कसा एकोपा टिकवता येईल, आपल्या संपूर्ण वाडीचा गावाचा विकास कर, कसा करता येईल, हेच सगळ्यांनी आपण या वारीतून शिकूया. कारण शेवटी आपण मातीतून या आलो सारे, मातीतच अंती जाणे रे, आधी माती माती शेवट कशास मग स्वार्थाची कटकट. अशा स्वार्थाचा कुठलीही कटकट मनात न ठेवता आपण सगळ्यांनी माणूस म्हणून जगूया आणि माणसासारखं वागून इतरांना देखील माणुसकीचा धर्म शिकूया. जे आज खरी जात म्हणजे माणुसकी आणि खरा धर्म म्हणजे मानवता, हे या वारीतून दिंडू दिंडीतून पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आजच्या या दिंडीच्या निमित्तानं सगळे विद्यार्थी, सगळे ग्रामस्थ, पालक, आदरणीय केंद्रप्रमुख या सगळ्यांनी एक चांगल्या प्रकारचा उत्साह दाखवून ही दिंडी यशस्वी तिच्या मार्गाला जात आहे हे पाहून खूप आनंद होतो आहे. धन्यवाद.